शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 18/11/2024 भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. मित्रांनो, बुधवार दिनांक 20/11/2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाजीपाल्याचे व्यवहार बंद राहतील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी आणि शेतकरी बांधवांनी कुठल्याही प्रकारच्या तरकारी मालाची आवक मार्केटमध्ये घेऊन येऊ नये. आज मार्केटमध्ये फ्लावर, कोबी, बीट यांची आवक जेमतेमच राहिली. आवक जेमतेम राहून बाजारभाव स्थिरच राहिले. दुधी भोपळा, चवळी, दोडका, काळी मिरची, तिखट मिरची यांचे बाजारभाव घसरल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर सर्व प्रकारच्या तरकाऱ्यांच्या बाजारभावाचा आढावा घेऊया. बाजारभाव पुढीलप्रमाणे. दादा नमस्कार. काय भाव झाले फ्लावर?
180.
180 रुपये 10 किलो.
10 किलो.
व्हरायटी सांगता येईल का? कोणती व्हरायटी? धवल. किती तोडा आहे?
किंवा आता तिसरा.
तिसरा तोडा आहे का? किती गाडीची लागवड आहे आपली?
15.
15,000 गाडी. 15,000 गाडी किती क्षेत्रात बसली काय?
ही 1.25 एकर.
1.25 एकरमध्ये 15,000 गाडी. ड्रिपला आहे का पाटपाण्याला आहे?
नाही, पाटपाण्याला.
पाटपाण्याला. गाव कुठलं?
कवठे माई.
कवट्यामाई. नाव काय?
भाऊ हिलाल, भाऊ खंडू हिलाल.
भाऊ खंडू हिलाल. फ्लावर 180 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. मामा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणली होती का?
हा, फ्लावर.
काय भाव झाली?
165 रुपये.
165 रुपये 10 किलो. कोणती व्हरायटी आहे?
धवल आहे.
धवल. किती तोडा आहे?
हा पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे का? नवीन नवीन प्लॉट चालू झाला आहे का?
हा, नवीन चालू.
मागचे तोडे काय भाव गेले वर तू आधी अगोदरच्या प्लॉटचे?
माल ते 250 रुपये, 275.
250, 275. आता बाजार कमी झालेले आहेत ना?
बाजार कमी झाले.
का बरं, काय कारण थोडं सांगता येईल का?
माल वाढलाय ना.
आवक वाढलेली आहे.
आवक वाढली.
आज काय भाव गेली?
165 रुपये.
165 रुपये 10 किलो.
10 किलो.
धन्यवाद. मामा, फ्लावर आणली होती का?
हो, फ्लावर.
काय भाव गेली? 161 रुपये 10 किलो. किती गोणी आणल्यात आज? 22 गोणी. गाव कुठलं? पिंपळगाव खडकी. नाव काय?
विठ्ठल किसन कुरकुटे.
कुरकुटे. किती आहे लागवड आपली?
एक एकर.
एकरभर आहे. किती गाडी बसली एकरमध्ये सांगता येईल का? 9,000. फ्लावर 161 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. माऊली, काय भाव झाली फ्लावर?
180.
180 रुपये 10 किलो. व्हरायटी कोणती आहे?
धवल.
धवल. कितवा तोडा आहे?
तिसरा आहे.
तिसरा तोडा. गाव कोणतं?
गावडेवाडी.
गावडेवाडी. गावडेवाडी.
हा, गाव.
नाव काय?
नाबाजी कोणाची गावडे.
गावडे. फ्लावर 180 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. फ्लावर धवल व्हरायटी 170 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 170.
दादा, काय फ्लावर आणली होती का? काय भाव झाली? 171 रुपये 10 किलो. कोणती व्हरायटी आहे? धवल. कितवा तोडा आहे? दुसरा तोडा आहे का? पहिला तोडा काय भाव गेला होता? 175. आज 171. किती गाडीची लागवड आहे? 8,000 गाडीची. कुठलं गाव? वळती. नाव काय? बोर राहुल सावकार. फ्लावर धवल व्हरायटी 171 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, सुपर क्वालिटी. बाबा, फ्लावर आणली होती का? काय भाव झाली? 170 रुपये 10 किलो. याची जात सांगता येईल का? जात नाही सांगता यायची. गाव कोणतं? काठापूर. कितवा तोडा आहे? पहिलीच हाताळणी आहे का? फ्लावर 160 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. दादा, काय भाव झाली फ्लावर? 160 रुपये 10 किलो. याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला? धवल आहे का? किती किती गोणी आणल्या होत्या? 18 गोणी. फ्लावर धवल व्हरायटी 160 रुपये 10 किलो. धन्यवाद. फ्लावर 170 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 170 रुपये. दादा, कोबी आणली होती का?
हो.
काय भाव झाली?
19 रुपये.
19 रुपये. 190 रुपये 10 किलो. व्हरायटी कोणती आहे?
वायझर, ग्रीन वायझर.
ग्रीन वायझर. किती कॅरी बॅग आणल्यात?
20 कॅरी बॅग आहे.
किती कोबीची लागवड आहे आपली?
22,000.
22,000 काडी. 22,000 काडी किती क्षेत्रात बसली?
एक 1.25 एकर.
1.25 एकरमध्ये. कोबी 190 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर व्हरायटी. क्वालिटी पाहू शकता. धन्यवाद. कोबी 200 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 200 रुपये. कोबी 200 रुपये 10 किलो, 200 रुपये. क्वालिटी पाहू शकता. कोबी 101 रुपये 10 किलो, 101. क्वालिटी पाहू शकता, हलकी क्वालिटी. कोबी 185 रुपये 10 किलो, ग्रीन वायझर व्हरायटी. क्वालिटी पाहू शकता, 185 रुपये. मामा, कोबी आणली होती का?
दोन टाक चल.
काय भाव झाली? 160 रुपये 10 किलो. तो पहिला तोडा आहे का? किती किती गाडीची लागवड आहे? 6,500. याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला? व्हरायटी जात युरो 2. कोबी युरो 2 व्हरायटी 160 रुपये 10 किलो. आपलं गाव कुठलं आपलं? चांडोली खुर्द. नाव काय? नितीन बोर. कोबी 160 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. धन्यवाद. बीट 330 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 330 रुपये.
बीट 351 रुपये 10 किलो. बीट 351 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. बीट 251 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 251. दादा, काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली.
बीट आणली होती का? काय भाव झाली?
351.
351 रुपये. या बियाची व्हरायटी कोणती आहे?
लालिमा.
लालिमा. किती डब्याची बीट आहे आपली?
3 डबे.
3 डब्याची. आजच चालू केली का? गाव कुठलं?
कुरवंडी.
कुरवंडी. नाव काय?
हरिश्चंद्र महादू तोत्रे.
तोत्रे. बीट 351 रुपये 10 किलो. Super super quality. धन्यवाद. बाबा, बीट आणली होती का? काय भाव गेली? 160 रुपये 10 किलो. गोळा बुगी होती का? गोळा काय भाव गेला? 120.
70 रुपये.
बुगी 70 रुपये गेली. बीट 160 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा, बीट आणली होती? काय भाव झाली? 280 रुपये. किती बीट आहे आज?
55.
55 पिशवी. गाव कोणतं? वाटेकरवाडी. वाटेकरवाडी काळूस. बीट 280 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
पावटा आणलाय.
पावटा. काय भाव झाला?
1200 रुपये झाला.
1200 रुपये 10 किलो. हा गावठी पावटा आहे का?
हा हो, गावठी पावटा.
गावठी. कितवा तोडा आहे काय?
आता चौथा तोडा चालू आहे आता.
हां, चौथा तोडा चालू आहे. तारेवर आहे का? हे बी कुठं भेटतं?
हे आपण नाशिकवरून आणलं होतं.
नाशिकवरून आलो होतो. इथं मंचरमध्ये नाही भेटत का? नाही भेटत का? ह्या बियाचा काय रेट राहतो किलोचा?
हे 3000 रुपये किलो.
3000 रुपये किलो. चौथा तोडा आहे का याचा?
हो.
गावठी पावटा 1200 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 1200 रुपये. धन्यवाद. दादा, काय काकडी आणली होती का? काय भाव झाली? 150 रुपये 10 किलो. याची व्हरायटी कोणती आहे? नाजिया. कितवा तोडा आहे? दुसरा तोडा. गाव कुठलं? वाघमारे. नारोडी वाघमारे. काकडी 150 रुपये 10 किलो, नाजिया व्हरायटी. धन्यवाद. गावठी वांगे क्वालिटी पाहू शकता, 500 रुपये 10 किलो, 500 रुपये. बीन्स फरशी 350 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 350. पापडी 500 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, पापडी 500 रुपये. चवळी बबली व्हरायटी 260 रुपये 10 किलो. बबली चवळी.
दादा, काय आणलं होतं मार्केटला?
गवार.
गवार. काय भाव गेली हो?
725 रुपये.
725 रुपये 10 किलो.
10 किलो.
गवार 725 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. या गवारचा तोडा कितवा आहे?
हा तरी पण आठवा असेल, आठवा.
आठवा तोडा. त्याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
निलिमा 61.
नीलम 61. गाव कुठलं?
गाव चास.
चास. नाव काय?
अक्षय येवले.
अक्षय येवले. याआधी मला वाटतं एकदा मुलाखत झालेली आहे आपली ना?
झाली, झाली.
गवार 725 रुपये 10 किलो. धन्यवाद. दोडके 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 300 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 200 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, दुधी भोपळा 200 रुपये. घेवडा 500 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 500. तिखट काळी मिरची 250 ते 300 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. भेंडी 400 ते 450 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. कारले रुशान व्हरायटी 250 रुपये 10 किलो. रुशान व्हरायटी. शिमला मिरची मिडियम क्वालिटी 400 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 350 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 350. सफेद काकडी 150 ते 170 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. घेवडा 400 रुपये 10 किलो. 400 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. डांगर भोपळा 150 ते 200 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकताय. मका 140 ते 150 रुपये 10 किलो, क्वालिटीनुसार. गाजर 200 ते 350 रुपये 10 किलो. शेतकरी मित्रांनो, 20/11/2024 रोजी तरकारी मार्केटमधील सर्व व्यवहार बंद राहतील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.